तिवसा तालुक्यातील नमस्कारी या गावातील विद्यार्थ्यांचा जीवाचा थरकाप उडवणारा संघर्षमय प्रवास अखेर स्वातंत्र्याच्या तब्बल शहात्तर वर्षानंतर थांबला. नमस्कारी हे गाव तालुक्यापासून बारा किलोमीटर अंतरावर असलेले पाचशे लोकवस्तीचे गाव. गावात चौथ्या वर्गापर्यंतची शाळा असून तालुक्याच्या ठिकाणी दळणवळणासाठी सोयीसुविधा उपलब्ध नव्हती. त्यामुळे येथील विद्यार्थ्यांना पुढील शिक्षण घेण्याकरिता वर्धा जिल्ह्यातील भारसवाडा येथे अथांग भरलेल्या वर्धा नदीपात्रातून आपला जीव मुठीत धरून डोंग्याने प्रवास करावा लागत होता. परंतु हा थरकाप उडवणारा जीवघेणा प्रवास बंद व्हावा याकरिता तिवसा पंचायत समितीच्या उपसभापती रोशनी पुनसे यांनी विद्यार्थ्यांच्या पालकांशी व गावकऱ्यांशी चर्चा करून गावातील सर्व विद्यार्थ्यांना शहरातील शाळेत दाखल करण्याची विनंती केली होती. तसे आदेशही देखील त्यांनी शिक्षण विभागास दिले होते. गावात बसफेरी पोहोचावी या दृष्टिकोनातून तसा पाठपुरावा देखील त्यांच्या माध्यमातून तिवसा तालुका युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष मुकुंद पुनसे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी विभागाच्या आमदार यशोमतीताई ठाकूर यांच्यामार्फत एस टी महामंडळाकडे दिली होती. परंतु खराब असलेल्या रस्त्यामुळे तांत्रिक अडचणीचे कारण पुढे करत एस टी महामंडळाकडून बसफेरी सुरू करण्यास विलंब होत होता. परिणामी विद्यार्थ्यांना काही दिवस ट्रॅक्टरने प्रवाससुद्धा करावा लागत होता. त्यामुळे मुकुंदराव पुनसे व विद्यार्थ्यांनी आगार व्यवस्थापकाकडे साकडे घालत सोमवारपर्यंत बसफेरी सुरू करून न्याय देण्याची विनंती केली. अन्यथा येत्या सोमवारपासून विद्यार्थी व नागरिकांना सोबत घेऊन आंदोलन करण्याचा इशारा देखील त्यांनी महामंडळाला दिला होता. समझोता करून अखेर एस टी महामंडळाचे एक पाऊल मागे घेत नमस्कारी फाट्यापर्यंत बसफेरी सुरू करण्यास निर्णय घेतला. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर नंतर सोमवारपासून ब पहिल्यांदाच नमस्कारी रस्त्यावर लालपरी धावणार असल्याने लालपरीच्या आगमनाची उत्सुकता विद्यार्थी व नागरिकांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत होती. बस पोहोचताच विद्यार्थी व नागरिकांचा आनंद गगनात मावेनासा झाला. बसफेरी सुरू झाल्याने विद्यार्थी व नागरिकांचा मोठा दिलासा मिळणार आहे. सदर रस्ता हा लवकरात लवकर पूर्णपदावर दुरुस्त करून ही बसफेरी नमस्कारी गावापर्यंत पोहोचावी पोहोचवली जाणार असल्याची यावेळी बोलताना उपसभापती रोशनीताई पुनसे यांनी सांगितले. तर सदर बसफेऱ्या गाव करण्यासंदर्भात निवृत्त मुकद्दम रवी जवंजाळ, सुनील पारिसे, सतीश कुटे यांनी विशेष परिश्रम घेतले. जनसमर्थन न्यूज, तिवसा.